येवल्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने कारवाई करत चक्क पुष्पा स्टाईल अवैध दारू व्यवसाय करणाऱ्याच्या मुसक्या आवळत एका आरोपीला ताब्यात घेतलंय. यामध्ये 1,21,00,100 रुपये किमतीची दारू जप्त करण्यात आली. विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मनमाड koprgaon महामार्गावर असलेल्या टोल नाक्यावर टँकर क्रमांक RJ 27 GB 6586 अडवून चौकशी केली असता शासनाचा महसूल बुडवून परराज्यातून व्हिस्की दारू आणली जात असल्याचं आढळून आलंय. नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे, उपाधीक्षक रवींद्र उगले, निरीक्षक रियाज खान यांच्या मार्गदर्शनात RV Chavan यांच्या पथकाने ही कारवाई केली. येवला येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात पकडलेला मुद्देमाल जमा करण्यात आलाय. एकीकडे अवैध प्रकार थांबविण्यासाठी प्रशासन कारवाई करत असलं तरी दुसरीकडे मात्र अवैध व्यावसायिक अशा प्रकारच्या नवनवीन योजना लढवून अवैध व्यवसाय करत असल्याचंही समोर येत आहे. या व्यवसायामागे आंतरराज्यीय टोळी सक्रिय आहे का याचा शोध आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे सह माधव खाबिया, नाशिक ग्रामीण, येवला.